सांगायचं फाल्ट त्याला बक्षीस देऊ.
फॉल्ट सांगणाऱ्याला बक्षीस आहे का?
बक्षीस, ज्यानं सांगायचं या कामाला चालेल त्याला बक्षीस देऊ.
यो शब्द.
मी देऊन टाकले आता, मी बैला देऊन टाकले.
नाही नाही.
मी देऊन टाकले पण नाही.
रोडवरच विकून टाकू 2 एकर, पण नादच करू हा.
जरा गप्पा म्हणल्यावर गप्पा, जरा गप्पा, जरा गप्पा.
हो, जात शेट ना घेऊ. तू काय माणसं
ये तो बोले ना उन्होंने. नहीं बोले नहीं. गुरुवारी फोन लावला होता. हा, गुरुवारी, गुरुवारचीच गोष्ट आहे.
अरे लय काय नाही, काय नाही, वडिलांनी म्हणूनच आहे. त्यांना माहिती आहे काय नाही वळले.
अरे, आमचे शब्द मोडत आहेत तुला.
नाही. हा. अरे जवळ नाही धुणार तुम्ही. हा, जवळ धुवायला गेले तुम्ही, तुम्हाला ठ्यापा देऊन मी जवळ धुशान का तुम्ही?
मी देऊन टाकले.
अरे नाही शेठ.
आता मी बैला देऊन टाकले.
नाही नाही.
मी देऊन टाकले पण नाही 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 होते. हे मला दिया बोले दिया.
नाही, नाही, नाही नाही नाही.
जाऊ दे, दिले. घाल.
नाही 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 नाही. हे ठेपा द्यायला राहिला मग काही मागे नाही नाही नका नका बाबा नका तर काय मालकाला म्हणलं ना बाबा अरे.
तुला द्यायचे किती रुपये? नाही नाही. छोड़ दे इसको, कितने बेचने का बेचने.
नाही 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 नाही.
बरं, दिले एक दहा.
नाही नाही.
दे बस, दे हातात दे.
मला जर मोल होतं काय ते काय हे होणार नाही. तुम्ही काय फुकट नाही मागू राहिले. अरे नाही घ्यायला नाही नाही बा, भेटत राव.
जाऊ दे.
लाख रुपये 50 50.
नाही झाले ते. अरे नाही झाले बाबा, चल चल करा ना. हे सगळे ठेपा दिला. कोण नाही देत? नाही झाला, नाही झाला, नाही झाला, हा. नाही झाला.
ए भारत, ते नोट, ते नोट.
लात मारायची नाही.
काहून नाही घेत? नाही घेणार ना. नाही नाही नाही, अरे नाही, अरे किती किती महिने खाणे पिणे
बारीक नका लावू. नाही नाही नाही, इतके बारीक नाही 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 नाही, ऊपर नहीं तुमको पटा.
काय चालू आहे बाबा इथं?
लेने के टाइम में तू आणि देने के टाइम में आज हजार आणि 500 रुपये बैल देते रहते, किती भारी. अरे नाही बा. नाही नाही, तुम्ही ना सगळे दाबी द्या सगळे. हा, तो हा. अरे जाम दे. चल रे ए पप्पू. त्यांना 5-10 हजार नाही घेऊ. नाही नाही नाही, काय लय? हा, चल 10,000 ना, तुम्हाला माहिती आहे का केवढेच गेले आणि काय गेले? एक अकराला मागू राहिले. 1.25. हा, बरे होते ते, चढून जायचे ते. एक अकराला मागू लावून भेटा, भेटत आहे का मामा? भेटत का?
सहा सहाचे कडाचे कोणी उभा आहे ना?
चारी बैल दाताला सहा सहा एक शेट. हो शेठ, नमस्कार.
नमस्कार.
चारी बैल दाताला सहा सहा आहे का?
हा, नाना आहे मेन डॉक्टर. नाना, दात आठ मोजून घ्या. पाच गावरान पॅड आणला आता.
एकदम गावरान बैल जोड आहे, मस्त आहे.
मस्त क्लिअर चालू, झुपणे जापणे.
सगळ्या कामाची बोली.
कामाची झुपणे बोली.
चेहऱ्यात पण सारखे, शिंगात सारखे, सगळे सारखे.
चेहऱ्यात, रंगात, रूपात सगळ्यात सारखे.
सगळे सारखे. जोड्याला कंप्लीट ना झोपणी?
आपली कंप्लीट. कंप्लीट झुपणी जापणी कंप्लीट. सांगायचं फाल्ट त्याला बक्षीस देऊ.
फॉल्ट सांगणाऱ्याला बक्षीस आहे का?
बक्षीस, ज्यानं सांगायचं या कामाला चालेल त्याला बक्षीस देऊ.
ह्यो शब्द फक्त चाबूक स्वार यांच्या दावणीवर आहे. बस.
तोच नाद करू शकतो फक्त. रोडवर विकून टाकू 2 एकर, पण नादच करू.
<laughs>
हा.
ओढा बरं शेठ.
हे बघा बैल.
पहा मित्रांनो, गावरान बैल जोड आहे नाही, मस्त आहे एकदम.
बैल चारी चांगले झाले ते सहा दाती आहे.
जोडीची ऑफर काय शेठ?
त्यांचे सांगायला 85,000.
हा. 85,000.
हा, सांगायला.
सांगायला 85,000 आहे मित्रांनो. व्यवहारात कोण कमी जास्त होणार आहे. आणि त्या जोडीचे?
त्या जोडी सांगायला पण 85,000.
दोन्ही जोड्याचे 85 85 सांगायला. जोड मस्त आहे बरं का बाकी.
सहा सहा आहे की हे पण?
हा, सहा सहा, दोन्ही खांदी चालू.
यांची कशी ऑफर?
त्यांचे सांगायला 85.
तिन्ही जोडायची सांगायला 85 आहे मित्रांनो.
85 सरसकट भाव 85.
सरसकट. पहा मित्रांनो, यांच्याकडे जोड्या पहा किती मस्त मस्त आहे. सारख्या सारख्या जोड्या आहे मस्त.
माल नाही भेटा ना. तुमचे बैल द्यायचे असेल तर 72,000 घेऊन जा, बैल पाठवून द्या.
पहा हे.
हॅलो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
बैलाची कशी किंमत आहे?
सांगायला 55,000.
55,000 रुपये सांगायला. दाताला किती आहे?
दाताला सहा दाते.
सहा दात. कामाची बोली कशी राहील याची?
कामात सगळी गॅरंटी, गाडीला वापरला.
गाडी वाखराला सगळी गॅरंटी का? आणा मारायची बोली राहील का?
सगळी गॅरंटी राहील, फुल गॅरंटी, 1 रुपयावर
वाडा बरं थोडा. पहा मित्रांनो, बैल म्हणजे बैल आहे, एकच नंबर बैल आहे, मस्त आहे, बघू शकता. खिल्लारच येईन ना?
हा, खिल्लार म्हणजे मात्र.
मद्रासी खिल्लार आहे. पहा मित्रांनो, गॅरंटीचा बैल आहे एकदम.
फुल गॅरंटी ठेवली आपण.
जर कोणाला पाहिजे असेल तर कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त होईल.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नाव सुयश मस्के.
मस्के.
हा.
कोणत्या गावचे आपण?
हिंगणा कन्नड.
Mobile number?
7038830623.
मित्रांनो, जर कोणाला हा बैल पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधा. एकदम फिटनेसमध्ये बैल आहे.
पहिले सारखे उभा करा, पहिले सारखे दाबा.